स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील अनेक नागरी वस्ती इमारतींवर चुकीच्या पद्धतीनं आरक्षण पडले, त्यामुळे हरकती सूचना घेऊन ते वगळण्यात आले. मात्र गेल्या पंधरा वर्षांपासून शहराचा अंतिम विकास आराखडा आणि नकाशा प्रलंबित आहे. महानगरपालिका निवडणूक आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी हा अंतिम विकास आराखडा आणि नकाशा प्रसिद्ध करावा, अन्यथा या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी बांधकाम सभापती संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिला. चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकल्यानं मिळकतधारकांना स्वतःच्या जागेचा विकास करता येईना, त्या जागेची खरेदी विक्री थांबली असून त्यावर कर्जही काढता येत नाही. त्यामुळे आरक्षण वगळण्याची मागणी होत होती. राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं दिलेल्या सहा सप्टेंबर दोन हजार चौदाच्या आदेशानं इचलकरंजी नगरपालिका हद्दीतील वाढीव हद्द, शहापूर कबनूरमधील राहती घरं, विकसित झालेला भाग, जिल्हाधिकारी बिगर शेती आदेश, गुंठेवारी झालेल्या मिळकती, रेखांकन मंजूर असलेल्या मिळकतींबाबत हरकती सूचना ठराव सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी नगरपालिका सभागृहात मंजूर करून जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्तावही दिलाय. प्राथमिक नकाशा प्रसिद्ध झाल्यावर आरक्षणामध्ये चुका, त्रुटी, नकाशा आढळलेल्या एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मिळकतधारकांनी हरकती सूचना मांडल्या होत्या. तरीही अंतिम विकास आराखडा आणि नकाशा प्रसिद्ध होत नसल्यानं मिळकतधारकांचं तर नुकसान होतंच, पण महापालिकेचा कर आणि शासनाच्या महसुलाचंही नुकसान होत आहे. त्यामुळं आरक्षणाचा प्रारूप विकास आराखडा आणि नकाशा महापालिका निवडणूक आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध करण्याची मागणी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. तसंच या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे यांनाही दिले. मागणीची त्वरित कार्यवाही न झाल्यास या विरोधात मिळकतधारक तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही निवेदनात दिल्याचं जाधव यांनी सांगितलं. यावेळी राजेंद्र डांगरे, नवल बाहेती, संजय ओझा, संजय दायमा यांनीही चुकीच्या पद्धतीनं पडलेलं आरक्षण उठवून अंतिम विकास आराखडा प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे.